कनिष्ठ अभियंता हिरेमठ, कांबळे, भुताळे यांना सेवानिवृत्तीपर निरोप. मुखेड पंचायत समिती कार्यालयातील जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाचे कनिष्ठ अभियंता एम आर हिरेमठ, देगलूर जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता V L Kamble, gangman S G Bhutade हे नियत वयोमानानुसार कार्यसेवा पूर्ण केल्यानंतर सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या सेवानिवृत्तीबद्दल जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मुखेडच्या वतीने या तिन्ही अधिकारी कर्मचारी यांचा सपत्नीक कपडेरूपी आहेर करून भेटवस्तू देऊन यथोचित सन्मान करून सेवापूर्ती गौरव सोहळ्यानिमित्त निरोप देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे मंडळ अध्यक्ष बालाजी पाटील सकनूरकर हे होते, तर स्वागताध्यक्ष म्हणून जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मुखेडचे उपअभियंता व्ही डी चव्हाण, प्रमुख अतिथी देगलूर जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता ए आर चितळे, माजी कार्यकारी अभियंता श्री रायभोगे, गटविकास अधिकारी सी एल रामोड, माजी पंचायत समिती सदस्य राम पाटील चांडोळकर सह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सेवानिवृत्त कनिष्ठ अभियंता गंगाधर इंगळे यांनी केले, तर प्रास्ताविक सेवानिवृत्त शाखा अभियंता एस पी जवादवार यांनी केले. उपस्थितांचे आभार प्रकाश भांगे यांनी मानले. यावेळी मुखेड जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग कार्यालयाचे वरिष्ठ सहाय्यक राजेश सुवर्णकार, कनिष्ठ अभियंता बालाजी रोडगे, कनिष्ठ अभियंता कृष्णमूर्ती ढाकणे, कनिष्ठ अभियंता नागेश स्वामी, कनिष्ठ अभियंता श्रीमती एस एस पाटील, कनिष्ठ अभियंता श्रीमती योगिता काळे, विस्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक राहुल काळे, माधव जायभाये, महेश चव्हाण, किशन चव्हाण, कपिल बोरगावकर, नागेश माने, कारकून शंकर बुरहावाड, खलील शेख, अशोक चव्हाण, बालाजी नागलपल्ले सह जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मुखेड येथील कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी तसेच हिरेमठ, कांबळे, भुताळे परिवारातील सदस्य, यांचे नातेवाईक, मित्रपरिवार व विविध पक्ष तसेच सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वेगवेगळ्या गावाचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, युवक, महिला, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मुखेड कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. विशेष प्रतिनिधी राजू रोडगे, मुखेड, नांदेड. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.